Bhoomiputra News, वास्तव बातमी.
राज्यामध्ये सध्या नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचे शेवटच्या टप्प्यात निवडणूक असताना आज अकलूज या ठिकाणी भाजपाचे राज्याचे ज्येष्ठ प्रवक्ते आदरणीय केशव उपाध्ये हे अकलूज नगर परिषदेसाठी या ठिकाणी आलेले आहेत. आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. उपाध्ये साहेब, अकलूज नगर परिषदेच्या प्रचाराकामी आपण आज किंवा या ठिकाणची नेमकी परिस्थिती काय हे पाहण्यासाठी आलेला, आपल्याला काय वाटतं अकलूज नगर परिषदेबाबत?
खरं म्हणजे ही तशा अर्थाने ऐतिहासिक निवडणूक आहे. पहिल्यांदाच निवडणूक होती नगर परिषदेच्यासाठी आणि भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने या ठिकाणी उभी आहे. भारतीय जनता पार्टीचा निवडणुकीचा अजेंडा स्पष्ट असतो. भारतीय जनता पार्टी ही विकासासाठी निवडणूक लढवते. मी अकलूजमध्ये आत्ता प्रवेश केला, बघितलं, रस्त्याची अवस्था, स्थिती बघितली सगळी आणि मला असं वाटलं की अकलूजमध्ये परिवर्तन होण्याची खूप मोठी गरज आहे. एक विकासासाठी चांगली मुलं, आणि मला असा अभिमान आहे की भारतीय जनता पार्टीने एक तरुण मुलांची फळी दिली जी अकलूजसाठी धडपडू इच्छिते, धड काही करू इच्छिते. त्यामुळे मला असा विश्वास आहे की येणाऱ्या मतदानाच्या दिवशी अकलूजकर या तरुण फळीला संधी देतील, मतदान करतील आणि भारतीय जनता पार्टीचं मोठं यश विकासाच्या मुद्द्यावरती भारतीय जनता पार्टी निवडून येईल.
मोहिते पाटलांचा अकलूज हा पारंपरिक गड आहे, कारण एकेकाळी सोलापूर जिल्ह्यासह राज्याचे सत्ता केंद्र असलेलं अकलूज आहे. या अकलूजमध्ये आपल्याला यश येईल असं वाटतंय?
असं आहे की नव्या, आत्ता मी मुद्दाम मगाशी शब्द वापरला की नवीन पिढी आलेली आहे. नव्या पिढीचा संबंध हा विकासाशी आहे. त्यामुळे विकास कोण करू शकतं, ट्रिपल इंजिन सरकार कोणाचं आहे, शेवटी असं आहे की केंद्रात कोण आहे, राज्यात कोण आहे, आणि एक केंद्रात राज्यात जो पक्ष असतो तिथंच पुन्हा आपल्याला इथं अनेक प्रश्न सोडवण्यासाठी, अनेक गोष्टी होण्यासाठी, निधी आणण्यासाठी हा शेवटी तो एक महत्त्वाचा फॅक्टर ठरतो. त्यामुळे मला असं वाटतं की नवीन येणारी पिढी अतिशय विचारपूर्वक निर्णय करते आणि विकास कोण देऊ शकतं, करू शकतं हे ती पाहते. आणि ज्या पद्धतीचं इतर अन्य ठिकाणी विकास भारतीय जनता पार्टी करतंय, अनेक ठिकाणी मुंबई आहे, बाकी मोठी शहरं आहेत किंवा जिथे मुं-, जिथे भारतीय पार्टी सत्तेवर होती अशा ठिकाणचा चेहरा मोहरा बदलताना या तरुण पिढीने बघितला आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी ही तरुण पिढी उभी राहील.
एकीकडे आपण ट्रिपल इंजिन सरकारचा उल्लेख करता, परंतु अकलूज नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार हा गट स्वतंत्र लढतोय. आपल्याबरोबर या यांची युती झाली नाही, काय कारण असू शकतं?
नाही, असं शेवटी ही निवडणूक एक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, एक लक्षात घ्या. लोकसभा, विधानसभा ही तशा अर्थाने नेत्यांची निवडणूक असते, पण स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका या प्रामुख्याने कार्यकर्त्यांची निवडणूक असतात. आणि प्रत्येक राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याला आपण ही निवड, आपण लढलं पाहिजे, आपण जिंकून आलं पाहिजे असं वाटणं हे स्वाभाविक आहे, त्यात चूक काही नाही. मग तो कुठल्याही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता असो.
त्यामुळे जर कार्यकर्त्याला असं वाटत असेल आणि शेवटी कार्यकर्त्यांची निवडणूक असल्यामुळे काही वेळेस प्रत्येक वेळी शक्य होईलच नाही असं अलायन्स. आता शिंदे शिवसेनेसोबत आमचं झालं इथे युती, पण जर काही जुळलं नसेल, काही गोष्टी झाल्या नसतील तर त्याचा अर्थ तो तात्कालिक या स्तरावरचा दोन डिसेंबरपर्यंतचा मुद्दा आहे. राज्यस्तरावरती आज माननीय अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तिघं एकमताने एक दिलाने राज्य चालवत आहेत.
एकीकडे अशी टीका केली जाते की माळशिरसचे माजी भाजपाचे आमदार राम सातपुते साहेब, त्याचबरोबर पालकमंत्री जयकुमार गोरे असतील, म्हणजे बाहेरचे विरुद्ध परकीय विरुद्ध अकलूज भूमिपुत्र असा एक सातत्यानं उल्लेख करून त्यांना बाहेरचं असं ट्रोल केलं जातं.
मला असं वाटतं मला असं वाटतं नाही नाही मला असं वाटतं की राम सातपुते हे जवळपास आता इथे येऊन आठ दहा वर्ष होऊन गेली. शेवटी इथले ते स्थानिकच आहेत आणि शेवटी महाराष्ट्रातले नागरिक आहेत. एक तरुण चेहरा भारतीय जनता पार्टीने इथे दिला राम सातपुतेच्या रूपाने. राम त्याला त्या अकलूजकरांनी, माळशिरसकरांनी त्याला मतदानही केलं आणि एका अर्थाने नेतृत्व एस्टॅब्लिश झालं ते. त्यामुळे मला असं वाटत नाही, शेवटी आपण सगळे महाराष्ट्राचे आहोत, महाराष्ट्र एक मानणारे आपण आहोत आणि महाराष्ट्रातले एक सगळे नागरिक आहोत. त्यामुळे कुणीतरी बाहेर न आलंय म्हणजे कुणीतरी परदेश विदेशात न आलंय अशी परिस्थितीच नाही आहे. राम सातपुते इथला सर्वसामान्यातला तरुण आहे, इथल्या सर्वसामान्यासारखं तो वागतोय किंवा गोरेसो याच भागातले आहेत. त्यामुळे आणि शेवटी असं आहे की विकास हा मुद्दा सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे, त्यासाठी आम्ही लढतोय. बाकीचे सगळे मुद्दे गौण ठरतील.
एकेकाळी अकलूज ग्रामपंचायत ही आशिया खंडातली क्रमांक एकची ग्रामपंचायत होती आणि आपण म्हणताय आता रस्त्याची अवस्था अशी आहे, का असं असं का वाटतंय तुम्हाला?
मला असं वाटतं की अकलूजकर याचा विचार येण्यात दोन तारखेला करतील, कारण एक नंबर क्रमांक एकची असणारी आशिया खंडातली ग्रामपंचायत आज ज्या पद्धतीचं अकलूजमधलं वातावरण आहे, ज्या पद्धतीची रस्त्यांची अवस्था आहे, बाकी सगळे प्रश्न आहेत अकलूजचे, अस्वच्छता आहे, बाकी सगळ्या गोष्टी आहेत, ही ही अवस्था का आली? एका अर्थाने शेवटी असं आहे की भाकरी म्हण आहे मराठीत, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की भाकरी, घोडा आणि पान फिरवलं नाही तर करपतं. त्यामुळे भाकरी फिरवावी लागते, घोडा पळवावा लागतो. तसंच सेम इथं आहे की शेवटी भाकरी फिरवली तर स्वाभाविकपणे यशाची, विकासाची भाकरी अकलूजकरांच्या पानात नक्की येईल.
असं बोललं जातंय की सत्तेचा गैरवापर करून अकलूजमधील मतदारांना भयभीत भाजप आणि शिवसेनेच्या वतीने केले जाते.
अकलूजमध्ये अकलूजमध्ये भाजपवर हे आरोप व्हावेत हाच मोठा विनोद आहे. मला असं वाटतं की अकलूजकरांना इथं पूर्ण माहिती आहे इथं कोणाची दहशत आहे, कोणाची कोणाची दादागिरी चालते. त्यामुळे मला असं वाटतं की या आरोपातही काही तथ्य नाही.
हे होते राज्याचे भाजपाचे मुख्य प्रवक्ते आदरणीय केशव उपाध्ये साहेब. त्यांनी सांगितलं की अकलूजमध्ये भाजपाची मुळात दहशत नाही. एकेकाळी आशिया खंडातली क्रमांक एकची असणारी ग्रामपंचायत अकलूज अनेक भयान असं वास्तव या ठिकाणी आहे. त्यामुळे येत्या दोन तार तीन तारखेला निश्चित भाजपाचा या ठिकाणी विजय होईल अशा आशावाद व्यक्त केला आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट सूरज कौलगे पाटील यांच्यासह मी निनाद पाटील, Bhoomiputra News आणि प्रभात न्यूज.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.